मी आंघोळीला जातो तिथे रंगबिरंगी सावरकर.
सांस्कृतिक कलेचा वारसा जपणारी पु ना गाडगीळ And Sons.
त्यांनी जो अ, प्रयोग ऑर्गनाईज केला आहे, eka lagnachi pudhchi goshta, त्याच्यासाठी आम्ही आता आलो आहे आणि अ, नाटक तर कमाल आहेच आहे.
प्रशांत दामले आणि कविता लाड यांचा अप्रतिम अनुभव आणि या सगळ्याचा आनंद आम्हाला घ्यायला मिळाला.
त्यांचे कार्यक्रम नेहमीच उल्लेखनीय असतात.
नाट्यगृह हा ही कन्सेप्ट थोडीशी लुप्त होत चाललेली, पण हे जे पु ना गाडगीळ And Sons यांनी आयोजित केलं त्यामुळं आमच्यासारखे तरुण लोकसुद्धा या अ, रंगमंचाकडं वळू पाहत आहेत.
नवीन काहीतरी बघायला भेटलं. आम्ही आत्तापर्यंत पिक्चर बघितले, पण नाटक हा पहिल्यांदाच अनुभव आला की नाटक एवढे जवळून आम्ही नाटक बघितले.
मराठी नाटकांना परत एक कुठला तरी एक नवीन छान वळण मिळते आणि ह्याचं खरोखरीच मला फार छान बरं वाटलं.
आतापर्यंत चोवीस कॅरेट तुम्ही सोनं विकलं, आज चोवीस कॅरेट कलाकृती आम्हाला दाखवत आहे, त्याच्यामुळे जास्त आनंद आहे.